मित्राला राहायला घर आणि पोटाला अन्न दिलं, पण मित्रानंच मित्राचा घात केला आणि सोबतीला होते ज्यांनी मदत केली त्या मित्राची पत्नी. कारण होतं प्रेम. मालाड मालवणीमध्ये घडलेली ही घटना आहे आजची क्राईम स्टोरी. नमस्कार, मी हर्षदा परब. राजेश आणि इम्रान मंसुरी हे दोघं उत्तर प्रदेशातल्या एका गावचे. राजेश मालाड पश्चिमेला गावदेवी देऊळ परिसरात पत्नी पूजा आणि 2 मुलांबरोबर राहत होता. मंसुरी काही दिवसांपूर्वीच मुंबईत आला. त्याच्याकडे हाताला काम आणि राहायला जागा नव्हती. राजेशने मंसुरीला राहायला जागा दिली आणि पोटाला अन्न दिलं होतं. शनिवारी रात्री पूजा आणि इम्रान मंसुरी मालवणी पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि त्यांनी राजेश बेपत्ता असल्याची तक्रार केली. पोलिसांनी त्याची तक्रार नोंदवली आणि तपास सुरू केला. त्यात पोलिसांच्या हाती असं सीसीटीव्ही फुटेज लागलं ज्यात राजेश त्याची पत्नी पूजा इम्रान बरोबर एका बाईकवरून जाताना पोलिसांना दिसले. पोलिसांना त्यावरून संशय आला. सीसीटीव्ही फुटेजमध्ये असलेली वेळ आणि पूजा इम्रान ज्यावेळी पोलीस स्टेशनला आले त्यावेळीची वेळ ही पोलिसांनी लक्षात घेतली आणि त्यानंतर पोलिसांचा संशय अधिक गडद झाला. मग पोलिसांनी त्या अनुषंगानं चौकशी सुद्धा सुरू केली. पोलिसांकडे अवघ्या काही मिनिटात पूजा आणि इम्राननं गुन्हा कबूल सुद्धा केला. 3 महिन्यांपूर्वी मुंबईत आलेल्या इम्रानचं राजेशची पत्नी पूजा बरोबर प्रेमसंबंध जुळले. त्यानंतर त्या दोघांनी मिळून राजेशला मारण्याचा प्लॅन केला. राजेशची पत्नी पूजा आणि इम्राननं त्या रात्री राजेशला भरपूर दारू पाजली. रात्री राजेश त्याचा 7 वर्षांचा मुलगा आणि 9 वर्षांच्या मुलीसोबत झोपलेला असताना पूजा आणि इम्राननं मिळून राजेशचा गळा चिरला. त्यानंतर राजेशचा मृतदेह बाईकवर पूजा आणि इम्रानच्या मध्ये बसवला. मृतदेहावर शाल घातली आणि बाईकवरून निघाले मृतदेहाची विल्हेवाट लावायला. बाईकवरून या तिघांना जाताना पाहणाऱ्याला राजेश आजारी आहे आणि त्याला डॉक्टरकडे नेतायत असं वाटेल अशी चित्र या दोघांनीही क्रिएट केलं होतं. बाईकवरून इम्रान आणि पूजा राजेशचा मृतदेह घेऊन अर्धा किलोमीटर दूरपर्यंत पोहोचलेच होते, पण दोघं आता पुरते घाबरले आणि राजेशचा मृतदेह तिथेच फेकून तिथनं ते पळून गेले. त्यानंतर थेट मालवणी पोलीस स्टेशन गाठलं. तिथं राजेश बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. पोलिसांनी जेव्हा तपास सुरू केला तेव्हा सीसीटीव्हीच्या आधारे पूजा आणि इम्रानला पोलिसांनी प्रश्न विचारले. त्या प्रश्नांवरनं राजेशला बाईकवरून कुठे घेऊन गेले होते हे सांगत असताना त्या दोघांच्या उत्तरांमध्ये तफावत होती. पोलिसांना या त्यांच्या उत्तरावरनं संशय आला आणि मग पोलिसी खाक्या दाखवला तेव्हा मग दोघांनी पोलिसांकडे गुन्हा कबूल केला. राजेशची हत्या केल्यानंतर पूजानं राजेशचा खून केला. तिथे उडलेले रक्ताचे डाग पुसले. राजेशचा मृतदेह घरापासून दूर फेकून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता, ज्यात तिच्याबरोबर इम्रान मंसुरीही होता. पूजा आणि इम्रान मंसुरीला पोलिसांनी अटक केलंय. प्रेम अनैतिक संबंधातनं हा खून झाल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. नॅशनल क्राईम ब्युरो रिपोर्ट्सनुसार देशात होणाऱ्या मर्डर मागे टॉपच्या 5 कारणांमध्ये प्रेमसंबंध आणि अनैतिक संबंधांमुळे होणारे मर्डर आहेत. 2022 मध्ये झालेल्या 28,522 मर्डरपैकी 1401 खून हे प्रेमसंबंध चुकीच्या वळणावर गेल्यानं झाले आहेत, तर 1420 खून अनैतिक संबंधांमधून झाले आहेत. भारतात होणाऱ्या एकूण खुनांपैकी 10% खून महाराष्ट्रात होतात. त्यात प्रेमसंबंधांमुळे झालेले मर्डर 143 तर अनैतिक संबंधांमुळे झालेल्या हत्या 205 आहेत.